नाही नाही मी आज महाविद्यालयात येणारच होते, कारण का माझ्याकडे महाविद्यालयाच्या ह्या संस्थेमध्ये जी वर्तमानपत्र आणि तुमच्याच सगळ्या चॅनल्सवरनं मला सांगण्यात आलं की इथे अनेक सर्व्हिसेसमध्ये गॅप्स आहेत, अनेक ठिकाणी सर्व्हिस मिळत नाही किंवा ज्या जागा आहेत टेक्निकल त्या भरलेल्या नाही आहेत.
सगळ्यामध्ये.
त्याच्यामुळे त्याची माहिती घेण्यासाठी मी डीनची वेळ मागितली होती आणि योगाने कालच्या ट्विटचा आणि आजच्या माझ्या व्हिजिटचा काही संबंध नाही आणि कालच्या ट्विटचं उत्तर हे तुम्ही डीनला विचारा, मी कसं उत्तर देणार?
तुम्ही खंत देखील काल व्यक्त केलेली होती की त्या फ्लेक्सवरती तुमचं नाव
हो, अर्थातच. नाही नाही फ्लेक्सवरती नाव नाही, आमंत्रण नव्हतं फ्लेक्सवर
आमंत्रण आम
आमंत्रण पत्रिका
त्यांनी
आमंत्रण बॅनर.
पत आमंत्रण पत्रिका.
आणि आमंत्रण पत्रिका नाही. आम्हाला मला आणि आदरणीय पवारसाहेबांना इन्व्हिटेशनच नव्हतं, म्हणजे पवारसाहेबांना आणि मला आमंत्रणच नव्हतं कार्यक्रमाचं. अजित पवारांना नव्हतं का मला माहिती नाही, पण अजित पवारांचं स्थानिक आमदार म्हणून पण नाव पण नव्हतं त्याच्यावर. म्हणजे अजित पवार, शरद पवार आणि Supriya Sule हे आम्ही स्थानिक आहोत, इथले इथून स्थानिक लोकप्रतिनिधी आहोत. म्हणजे अजित पवार उपमुख्यमंत्री असले तरी आमदार पण आहेत ना बारामतीचे, आणि मी स्थानिक खासदार आहे. आमच्या सग तिघांचीही नावं डावलण्यात आली, त्यातून कुठलाच प्रोटोकॉल फॉलो केला नाही किंवा महाराष्ट्र सरकारने संविधान बदलून काही जर बदल केले असतील तर याची माहिती माझ्यापर्यंत पोचलेली नाही. आणि मी हे पत्र काल मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे की तुम्ही जर काही प्रोटोकॉल्स बदलले असतील ते आम्हाला कळवावे, कारण ह्या देश संविधानाने चालतो आणि नियम कायद्याने चालतो. जर सरकार मनमानीप्रमाणे काही प्रोटोकॉल बदलत असतील तर हे संविधानाच्या विरोधात हे वागणं. त्यामुळे मी काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहिलं आहे आणि मेडिकल एज्युकेशनचे जे मंत्री आहेत त्यांनाही मी पत्र लिहिलेलं आहे आणि मला उत्तराची अपेक्षा आहे.
आजच्या बैठकीमध्ये डीनकडून तुम्हाला उत्तर काय मिळालं?
मी काय फार मी फक्त नोंद केली की आम्हाला कार्यक्रमाला एवढ्यासाठीच की तुमचं कौतुक करण्यासाठीच आम्ही येऊ, आम्हाला काही स्टेजवर आमचं बॅनरवर स्टेजवर नाव असावं आमची कुठलीही अपेक्षा नाही, पण हा देश संविधानाने चालतो, संविधानाप्रमाणे प्रोटोकॉल या देशाचा चालतो, कारण का संविधानाने प्रोटोकॉल्स ठरलेले आहेत त्याच्याप्रमाणे ते राहावं. आणि मला आश्चर्य वाटलं की ते म्हणतायत की तो कार्यक्रमच नव्हता, पण जो चॅनलवर जे फोटोमध्ये दिसतंय आणि हे जे सांगतायत ह्याच्यात तफावत.
भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं वक्तव्य अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी केलेलं आहे. काँग्रेस भारतामध्ये आता आरक्षण रद्द करणार आहे का?
मी काय ऐकलेलं नाही स्टेटमेंट, त्याच्यामुळे त्यांनी काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले आहेत याच्यावर मी बोल कशी बोलणार, कारण का मी काय कॉन्टेक्स्टमध्ये ते बोलले आहेत हे मी काय ऐकलेलं नाही.
या.